नमस्कार महाराष्ट्र, तुम्ही बघत आहात WH news. मी विजय खवसे. बातमी आहे पंढरपूर पालखी महामार्ग विकासाची. महायुती सरकार 10,000 कोटी रुपये खर्च करून 351 किलोमीटर पालखी महामार्गाचा विकास करणार. पालखी मार्ग सुविधाजनक करण्याचा निर्णय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी घेतला. पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे. महायुती सरकारचा मोठा निर्णय. चला ऐकूया बातमी.
पालखी महामार्ग प्रकल्प वारकऱ्यांसाठी वरदान ठरणार. पंढरपूरची वारी म्हणजे शेकडो वर्षांपासून चालत आलेलं महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव आहे. राज्यातील लाखो वारकरी ठिकठिकाणाहून जगद्गुरु संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर तसेच इतर अनेक संतांच्या मूर्ती असलेल्या पालख्या घेऊन विठुरायाच्या चरणी नतमस्तक होतात. ज्या अनेक मार्गांनी पालख्या पंढरपुरात दाखल होतात, त्या पालखी मार्गावर वारकऱ्यांसाठी सुविधा व सुरक्षितता केली पाहिजे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ध्येय आहे. त्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प उभारण्याचे महायुती सरकारने ठरवले आहे. वारकऱ्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग निश्चित केलाय. त्यासाठी महायुती शासनाने अंदाजे 10,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाची पायाभरणी केली आहे. महायुती सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेला पहिलं स्थान दिलंय.